काहीच दर्शन काका आपल्याला भेटायला आलेले आहे. बघा भूत बघ भूत बघ भूत. पोरांचा स्ट्रगल बघू शकता तुम्ही बेल बनवण्यासाठी. जय एकवीरा भावांनो, तर दिवस दुसरा. आता आम्ही चहा बी पिला, थोड्या वेळात निघू. आरती वगैरे झालेली आहे, भेटू पुढे. जय एकवीरा भावांनो, तर आजचा दुसऱ्या दिवसाचा प्रवास आमचा चालू झालेला आहे आणि आज पालखी आपल्या पोरांसोबत जवळ आहे. शेखर.
आता पालखी नाही तुम्ही आज नाही.
तर काहीच जवळजवळ 8 वाजत आले, नाश्ता जावं आला नाही अजून. भूक लागले आता दबाके. शुभम बाईचं तर काय होऊ शकत नाही. तर बघा काय तेव्हा लगेच बसली बघा पब्लिक बघा कशी दमले. Oreo biscuit.
हे बिस्किट आहे, बिस्किट
काहीच फायनली आम्ही नाश्त्याच्या हॉलला पोचलेलो आहे.
बेकार
जाम भूक लागली जाम.
बेकार हालत झाली.
काय बोलता, अंडी वांडी साफ फुटली.
काय नाही. नाही ना, कामच काढला गड्याने.
निरंजन केने
नमस्कार.
बाई बोलता गाडीन बसायचं आहे.
नको, नाही चालतच जायचा.
खास लागली वाटत.
तुझा आवाज काय झाले पण असा?
काय माहिती.
अटकलं.
Public थांबले नाश्ता करायला.
डालडा राईस.
हा, डालडा राईस हे काय? डालडा राईस आहे.
लापशी भात आहे खायला.
काय, आम्ही पोहोचलेलो आहे नाश्त्याच्या हॉलवर आणि बघू शकता पोरं किती थकलेले आहेत आणि आलेल्या लोटांगण घातलेले आहे इथं.
काही जेव्हा काय बघा.
थोड्याच वेळात नाश्ता करून आम्ही निघू. ए, आयुष, मी त्यामध्ये ब्लॉग काढले बघ दोन तीन. हा, ऍड केला. काढले बघ ना. इंग्लिश मध्ये आहेत, इंग्लिश मध्ये आहेत.
हा गाईज, Sahil Madhavi 4691 checkout करा, नवीन युट्यूबर आलेला आहे.
चार्जिंगचा सिस्टम समजत नाही. रिटर्न वायर वापस बोर्डामध्ये टाकलेलं कसा करणार? कमेंट करून सांगा कसा करणार? आमचा इलेक्ट्रिशियन आला नाही राहुल ओलेकर, तर दुसरा बोलून घ्या इलेक्ट्रिशियन.
त्याचा भाऊ आले पण त्याला काही समजतच नाही.
आणि केतन मोदी हा ब्लॉग बघत असेल तर नक्कीच त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगा.
ऐक ना,
हे आमची सगुनी सायली.
जिगोलिश नाव काय माहिती का? जिगोलिश, जिगोलिश.
काय बोलतो रे काय?
जिगोलिश.
तू क्या करते ऐसी रे?
बॅग पण सेम लावल्या.
देऊ का जडीबुटी? जडीबुटी देऊ का?
मस्ती नाही करत तुम्ही.
हे रस्ते का मस्ती करताय?
हा, गाडी शिकतो भाई, गाडी शिकत.
दोन शब्द बोल ना ओंकार.
ओमकार ओमकार काय बोल,
दोन शब्द.
काय बोलता, मस्त चालायचं, निसर्गाची हवा, सर्व ओके मध्ये.
काय बोला?
हे सिद्ध्या नुसतं मस्ती करत ना.
तोडली बाबा चप्पल.
हे बा, हे साहिल मस्त झालं तसं सरळ चाललं असं मारलं.
भाऊजी द्या काठी जरा इथं. भाऊजी ती काठी
आता हे दांड घेऊन काय आजीबाजी पण गेलं चाललंय का?
देतो ना.
आजोबा कुठं चाललंय? ते आजोबा चालला माशा हाकलाला, आजोबा चाललं माशा हाकलाला.
Without control public. आता जरा आराम करायचा विषय चालू आहे, बघू. नाहीच पोरं जरा आराम करायला बसल्यात. आमची पोरं अर्धी गेल्यात.
पेट्रोल नाही, सीएनजी आहे.
सीएनजी खाली करायला गेले. पेट्रोल का सीएनजी? सीएनजी खाली करायला गेले पेट्रोल पंपावरच. आणि काका भास्कर काका
गॅस भरायला गेलं ना का, खाली करायला गेलं आणि बाटलं.
बाटला खाली करायला गेले, त्यांच्यासाठी थांबतो जरा. असे आपलेच पोरं आहेत म्हणून, नाही तर नसतो थांबलो. बाकी याला तर ओळखतच असेल तुम्ही, one and only hill star बारावचा chocolate boy. काय बोलतो यार? या थंडा पियाला.
याचा काय आहे, काय समजत नाही. तुझा काय गोंगाट आहे? ये बाबा, हे बघा, हे काय आहे, हे काय आहे, काय आहे, काय म्हणजे?
खराब आहे बिर्लांच्या पोरांचा. काल मी भेंडी बाटली भरून घेतलेली.
हायला. ए बाबा बाबा, काहीच
आणले गोलशे अडीचशे आणले काय?
काय इफेक्ट बघा, होममेड इफेक्ट. ए बाबो, गाईज 101 बोल्ट. गाईज इथं आम्ही पब्लिक बसले उसाचा रस प्यायला.
या ज्यूस प्यायला गाईस. हे काय दारू पिते का? हे दारू पिते.
गाईज फायनली आम्ही आमच्या हॉल्ट जवळ आलेलो आहे.
Hi guys.
Hi guys, काय हालत खराब झाली उन्हामुळं. की पब्लिक बघा कशी,
आणि अनिरुद्धाचा नाचरे मोरा झालेला आहे.
बघा कसा नाचतोय, बघा कसा नाच.
मोर उन्हात नाचतोय आमचा.
गाईज दर्शन काका आपल्याला भेटायला आलेले आहे.
मोरा हाय
दादा
हे ना
शेंगांची सोय केलेली आहे काकांनी.
बोरा खायला.
बोरा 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 पब्लिक
ये 10 रुपये किलो, ये 20 रुपये किलो, ये 30 रुपये किलो, 100 रुपये किलो बोरा.
कोणाला?
अरे उठला कोणी?
गाईज शेड बघा,
गड्डीचा काढ
गड्डी काढ ना, गड्डी काढ ना.
पवन किंगचा फॅन कसा कसा मग टिपा.
तो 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 तो
हो, शेंगांची भाजी काढ ना पैसे.
कॅरबेज कॅरबेज
बंद कर बंद.
बघा, भूत बघ, भूत बघ, भूत बघ. ऐक ग, बघ तो रगडतो कसा.
थांब ना यार, कोणत्या ब्युटी पार्लर मध्ये आले काय?
<laughs>
हा ना.
गाईज आता आम्ही थोड्याच वेळात दुपारच्या स्टॉपवरून संध्याकाळच्या स्टॉपला निघू.
तुला काय पाहिजे अजून?
यांची तयारी बघा कशी चालू आहे फुल.
डंक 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 डंक.
वाटली आजी.
ह्यो एक जी 24 तास.
नमस्कार, आता एक विराळा बाकी आहे, आम्ही उद्यापासून पुसू एक विराळा.
तर गाईज
विजिटर.
भाई भाई आवाज बघ याचा. गाईज शुभम भाईने कपशील नाकांच्या खाली वाटतं.
नाकांच्या काची चाल.
भाई
तुकडा करून टाकले तुकडा.
गाईज काय विषय बघा यांचा आता, म्हणून तुम्हाला कुठं नेत नाही.
म्हणून
शेंगा खायला या.
10 रुपये वाट आहे भाई, पाहिजे असेल तर या ऑर्डर करा, ऑनलाईनची पण सोय आहे, आम्ही घरपोच डिलिव्हरी, फक्त काय साला भेटतील तुम्हाला.
म्हणजे गाईज फोटो बिटो झाले हा.
असं भाव येतो का तुझ्या जाम उजेड येतो?
काय भाऊ भाऊ बघ भाऊ.
हॅलो
भाई प्रोफेशनल फोटोग्राफर ओमी ओलेकर.
कन्फ्युज दिसतो काय असं सांग ना. उन्हा वाजता तुझा म्हणजे तुझ्या डोळ्यावर
हा माहित आहे काला.
बाबा बाबा बाबा. गाईज आपल्याला काका सोबत फ्रुटी.
आम्ही हॅपी वाटतं.
हॅपी हॅपी गाईज गाठावल्या बाईला खाली आले.
एक आहे कांदाचा, एक गावठाणचा. ड्रायव्हर मागवले आम्ही स्पेशल फॉरेनचा. गावचा नाव आहे घोटसे.
गोडसाईचा.
तेच म्हणजे आपले
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
हे बैल पाकला.
कांब्याचा.
तिकडे बघ चालतो तो.
गाईज
साहिलनी जपून ठेवलेल्या दोन बाटल्या देण्या दे बारीक पोरांना.
पहिल्यांदा पुण्याचं काम केलं पहिल्यांदाच.
घेतले चार घ्यायला पाहिजे होते, चौघ जण होते ना.
गाईज सदर मंडळाला अलंकार दादा स्पॉन्सर आहे. ए कुठं चालले तुम्ही? गाईज अलंकार दादा स्पॉन्सर करते जरा. औषध घ्या या. गाईज बघू शकता भेल बनवायची तयारी चालले. साहिल मडवी भेलवाला. ए भाई काय घेतले दाखव ना. ए घरी गाईज <laughs> कापून पण घे ना भाई. फुल तयारी चालू आहे भेल बनवायची. ए साहिल दा दाखव एकदा आपला कुरमुरा दाखव. पोरांचा स्ट्रगल बघू शकता तुम्ही भेल बनवण्यासाठी.
एक पण साल गेली नाही माझी.
स्पॉन्सरच चिकूड आहे आमचा.
मी का थांबू नका. शेव पण लागल ना?
घेतले.
बघ रे बाबा, बघ शेव बिव.
एक पॅकेट दिलं ना भाऊनी.
कुठला ऐका तिथं
पोरांची जीत कमी होत नाही.
चिवडा मी आलू शेव घेतले आणि एक शिंग भुजिया तिखट.
कसला जेवढा आहे नाही तर घ्यायला मसाला बिसाला काय
कल्प्या आद्याला भाई जीप
काय बघू शकता.
साथी रे तेरे बिना भी क्या जीना,
जाम दुकान आहे भाई.
तेरे बिना भी क्या जीना, फूलों में कलियों में सपनों की गलियों में, फूलों में कलियों में सपनों की गलियों में, अरे कभी छूटे ना ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना.
टांग टांग.
झाला वाटलं जरा.
आपली पब्लिक थांबली आता, भेल घेतलेली ती भेल खायला, म्हणजे आता बनवतील.
हे पेपर आहेत का? काय
बघू शकता इथं
इथं दोन मॅगी मसाला नाही, इथं सामान आहे बाकीचा.
बाबा फुल फाफडा.
आणि पापडा
नाही इथं जलेबी फाफडा आहे.
अरे हो माहितीये तुम्ही आणले बाबा, ओमकारने आणले बाबा फाफडा जिलेबी.
मैंने नहीं लाया.
दे तर मी मिक्स करता.
चला, तुम्हाला जर भेल पाहिजे असेल तर कल्पेश बेवरे यांना कॉन्टॅक्ट करावा. नवीन बिझनेस चालू केलेला आहे, जॉईंट बिझनेस आहे, सोबत साहिल मडवी.
हे तसंच काय तुम्ही
<laughs>
बोला का.
हे काय काय टाकतं सांग रे बाबा, त्यांना समजलं पाहिजे रेसिपी काय आहे.
पहिला मिक्स चिवडा.
हा चिवडा
पहिला
फरसाण ना बाबा, मिक्स चिवडा फरसाणच असतो.
हे अजून दोन पॅकेट होतं.
हे आलू.
आलू शेव.
आलू शेव.
आलू सेव
हे लिंबू बी टाकला, हे लिंबू टाकला त्याच्यात.
लिंबू कोणी घेतले?
काय ते
ए बघ झाड
बघ चालू आहे.
काय आहे आता काय पुढचा प्रकार भैयाजी, हे काय आहे?
शिंग भुजिया. शिंग भुजिया आहे. आणि बघू शकता ही झोपाळा किती आतुर आहे त्यांना. बसल्यात.
लाल लाल गाला लागले सगळ्यांची. हा
गाईज शाळेची मधली सुट्टी झालेली आहे.
हे उलट घ्यायला पाहिजे होतं आपण पाच पाच वाला आयटम
ठीक.
तर इथं बाकीची रेसिपी चालू आहे.
50च.
ये भारी.
हा तसं आपली इथं सगळी बकासूरच आहेत. बघू आता काय विषय होतात.
बघू.
अरे खपला कर.
हे खा.
पापडा टाकू का?
ए पापडा टाक, पापडा टाक, ए पापडा टाक, पापडा सगळं टाक.
काय हेच आहे ना, शेवचाच प्रकार आहे तो.
जिलेबी नंतर खाऊ. हा जिलेबी काय पापडा
गाईज नवीन नवीन प्रकार काढलेला आहे भेलचा.
तुरा कर ना त्याच्यानं. त्याच्यात चटणी आहे का?
जे जिलेबी
मिरची
चटणी आहे का?
सांभाळतात इथं
गाईज जेठालालला तुम्ही आमचे
ए मामा मामा तुझ्याकडे ठेवू. आणि जेठालालच्या फाफड्याची वाट लावायला घेतली आम्ही.
भाई
जेठालाल
मिरची पाहिजे बघ.
जायला काय हाताला लाव ना मिरच्या टाक्या
काय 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 टाकायचंय, काय टाकायचंय गाईज बघा हे काय बोलतोय. ए काय टाकायचंय? ए
जलेबी पण टाका त्याच्यात.
या जरा ओव्हरऑल.
ओमकार मडवीने आम्हाला आणलेला जलेबी फाफडा, पण त्याच्या फाफड्याची आम्ही वाट लावलेली आहे. भेलमध्ये मिक्स फाफडा.
भाई देवाची लाल गलाला लागले तिकडे बघा.
<laughs> माझी बी भारी नाही.
<laughs>
कधी पुढं तुमच्या
सोन्या आणि मथुर समोरच बसल्या.
ए त्यांनी स्वतःचीच इंजिनियर केली बोलतो म्हणून मी बसलेलो नाही.
गाईज बघा.
मिनी फाफडा.
अरे पापडा नाही, पापडी दिली आणि पापडा, अरे पापडी दिली भाई, पापडा नाही दिला.
<laughs> अरे
पापडी तर पापडी.
खायचं काम कर.
गाईज सोन्या आणि मथुर.
हे दे रे कांदा दे. ए बस झाला भाई.
तर ही आपली शेवटची रेसिपी गाईस.
कांदा टमाटर.
हे घ्या.
कांदा टाकल्यावर सगळं वास, वास देख, वास बघ, वास बघ.
हे मसाला टाक पहिले.
शेख बाबा,
कसा कसा एकदा वापस वापस वापस.
शेख बाबा. अरे यो याने वाटत
हे मी नाही.
गाई टमाटा बघा किती मोठा ठेवले भेलसाठी.
हे मॅगी मसाला दे. चलताय हो.
माती चोल.
हे घे साहिल, घे पहिला.
ए,
पडली लाल पडली का? ऍडजस्ट करून घ्या कारण की पीस मोठे मोठे टाकलेत.
हा एकच पीस घ्या रे कांदा आणि टमाट्याचा, परत सांगता.
हे मी आधीच बोलता, चिल्ली मध्ये फक्त किती
पडला का?
टाकून
पडले का बघ, नाही ते
पडले पडले. गाईज ही रेसिपी झालेली आहे, हे टाइमपास होईल खाताना तेच सांगतो तुम्हाला कशी आहे नवीन इन्व्हेन्शन.
इथं टमाटे आता
काय कल्पेश भोईर आणि साहिल मडवे यांची
मेहनत तर बघा, मेहनत तर बघा, मुलांची मेहनत तर बघा.
मेहनत बघा, मेहनत बघा. आणि आमचा सोन्या बैल फोक्षा जिलेबीवाला.
जिलेबीवाला
या या या
बोले ना.
गाईज फायनली यांचं बोलून झालेलं आहे.
मसाला Main
थांबा, मसाला बाकी.
Guys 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 main ingredient Maggi masala.
ingredient.
बाबा तुमचा प्रमोशन केलेला आहे, पैसे पाठवा पोरांना आता.
ए आलो आलो बाबा बाबा पलटा आली.
ए बाबा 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 गाईज मंथन the blogger आलेली आहे, झालेली आहे रेडी. बघू जरा टेस्ट करून
एक काम कर, काम कर चेंडू तिथूनच खा तू, तिथेच खा.
चेक करा.
दोन दोन पुड्या घेऊन येणार आहेत. बाबा खलास.
नाही टेस्ट एक नंबर झालेले आहे. 5 स्टार रेटिंग द्या ना. होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
आता उद्याच्या लाईनीमध्ये ना
अरे मूड भरून नाही.
ए बाबा बाबा बाबा, ए, अर्धी पिशवी भरली त्यांनी.
बघू रे ही जरा.
जास्त म्हटलं नाही का?
पोरं आल्या चीज पॉपकॉर्न खायला डीमार्ट मध्ये. तर गाईज फायनली रात्रीच्या हॉलला पोहोचलेलो आहे.
लोकेशन पाठवतो.